स्वतःसाठी किंवा दुसऱ्यासाठी, उधळण्यासाठी किंवा कोणाच्या उपयोगी पडण्यासाठी, स्वतःसाठी किंवा दुसऱ्यासाठी, उधळण्यासाठी किंवा कोणाच्या उपयोगी पडण्यासाठी जगण्याचे असे काही गुणधर्म असतात का? जगणं तर जगणं असतं, जगणं तर जगणं असतं, आहे तोवर आनंदाने जगायचं असतं. हिशोबच ठेवायचा तर आम्ही दु:खाचा ठेवतो. खरं म्हणजे जगणं तर जगणं असतं, आहे तोवर आनंदाने जगायचं असतं, पण हिशोबच ठेवायचा तर आम्ही दु:खाचा ठेवतो. विचारतो काय कमावलं? बरं समजा कमावलंही जगण्यातून काहीही, विचारतो आम्ही काय कमावलं? बरं समजा कमावलंही जगण्यातून काहीही, तरी त्या कमाईवर संपलेलं जगणं मागून घेता येतं? जगणं तर सरणं असतं, जगणं तर सरणं असतं, सरण्याआधी सजगपणे जगायचं असतं. सरलेल्याचा हिशेब करता करता आजचं जगणंही निसटून जातं. जगणं तर सरणं असतं, सरण्याआधी सजगपणे जगायचं असतं, पण सरलेल्याचा हिशोब करता करता आजचं जगणंही निसटून जातं. पुन्हा दु:खाची गोळाबेरीज वाढते आणि कालच्या दुखण्यात आजचं जगणंही जमा होतं. कोणासाठी काही केलं, कोणासाठी काही केलं तर त्यांनी आपल्यासाठी काही करावं याच अपेक्षेने कोणासाठी काही करायचं असतं का आपण?
उद्या तू मला भरवशील, उद्या तू मला भरवशील म्हणून आज तुला दोन घास भरवते, असं का कधी कोणत्या आईचं मागणं असतं? उलट उलट आपल्या पोरांच्या जगण्यातून आपलंच तर जगणं वाढीव झालेलं असतं. उलट आपल्या पोरांच्या जगण्यातून आपलंच तर जगणं वाढीव झालेलं असतं. झाडांच्या फांद्या वाढल्या, झाडांच्या फांद्या वाढल्या म्हणून त्या बुंध्याला डोक्यावर घेऊ शकत नाही. झाडांच्या फांद्या वाढल्या म्हणून त्या बुंध्याला डोक्यावर घेऊ शकत नाहीत. आणि बुंधाही थोडा वेळ जमिनीत जाऊन, आणि बुंधाही थोडा वेळ जमिनीत जाऊन मुळांना जमिनीवरचं जग दाखवू शकत नाही. मागच्या पिढीने मागेच सरायचं असतं. मागच्या पिढीने मागेच सरायचं असतं. आपल्याच फुलांना मिरवायचं नसतं. आपल्याच फुलांना मिरवायचं नसतं. फूल फळून पुढचं बीज रुजू द्यायचं असतं. पुढच्या पिढीला जागा करून देऊन, पुढच्या पिढीला जागा करून देऊन आपण मागे सरणं हेच तर जगणं असतं. फूल फळून पुढचं बीज रुजू द्यायचं असतं. पुढच्या पिढीला जागा करून देऊन आपण मागे सरणं हेच तर जगणं असतं. आता पकडले जाणार, मरणार, वेदनांनी विव्हळणार. आता पकडले जाणार, मरणार, वेदनांनी विव्हळणार, तरीही मरणापासून वाचण्यासाठी आर्त काळविटाचं शेवटचं होलपाटणंही जगणं असतं. विव्हळणंही जगणंच असतं. विव्हळणंही जगणंच असतं.
पण म्हणून विव्हळण्याआधीचं आपलं बागडणं विसरायचं का असतं? विव्हळणंही जगणंच असतं, पण विव्हळण्याआधीचं आपलं बागडणं विसरायचं का असतं? आनंद तपासला तर आनंद मिळतो. आनंद तपासला तर आनंद मिळतो. दुःख उगाळलं, आनंद तपासला तर आनंद मिळतो, दुःख उगाळलं तर आहे तो आनंदही डागाळला जातो. आजारी बिछाना रिता होणं हा निसर्गाचा क्रम असतो. आजारी बिछाना रिता होणं हा निसर्गाचा क्रम असतो. तर नातवंडाचे बोबडे बोल, तर नातवंडाचे बोबडे बोल हे आजीचं दुप्पट आई पण असतं. हा, आता कुणाची रेषा छोटी असते, आता कुणाची रेषा छोटी असते, कुणाची रेष मोठी असते, कुणाची पातळ तुटक, तर कुणाची रेष ठसठशीत जाड. दिसायला या साऱ्या रेषाच असतात, पण प्रत्येक रेषेचं तिचं तिचं जगणं असतं. प्रत्येक रेषेचं तिचं तिचं जगणं असतं, जरी दिसायला या साऱ्या रेषाच असल्या तरी. जाड की बारीक, जाड की बारीक यापेक्षा सजगतेनं आनंदाला टिपणं हे रेषेसाठी जगून घेणं असतं. एरवी एरवी वाट्याला आलेलं जगणं, एरवी वाट्याला आलेलं जगणं नुसतं बेहिशोबी सरणं असतं. अरेच्चा, अरेच्चा, त्या घाणीत ती अळी किती आनंदानं सरकली. अरेच्चा, त्या घाणीत ती अळी किती आनंदानं सरकली. मला ती घाण वाटत होती, मला ती घाण वाटत होती. अळीसाठी, अळीसाठी ती घाण जगण्याचं साधन होती.